रोहितची कांगारूंविरुद्ध झंझावाती खेळी, ठोकले वादळी द्विशतक. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या पहिल्या वनडे सामन्यात रोहितची आक्रमक तसेच वादळी खेळी पाहायला मिळाली. खेळी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात हिटमॅन रोहित शर्माने रौद्ररूप धारण केले होते. त्याने कांगारू गोलंदाजांची जबरदस्त धुलाई करत चौकार षटकारांचा पाऊस पाडला. रोहितने 120 चेंडूत झंझावाती 209 धावांचे द्विशतक ठोकले. त्याने आपल्या खेळीत 15 गगनभेदी षटकारांसह 12 चौकार मारत आपले ऐतिहासिक द्विशतक साजरे केले. याअगोदर त्याने 70 चेंडूत शतक पूर्ण केले होते, तर उर्वरित चेंडूत त्याने इतिहास घडवत द्विशतक साजरे केले. मित्रांनो, तुम्ही पण हिटमॅनचे चाहते असाल तर त्याच्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रोहितच्या या खेळीमुळे भारतीय संघाने सामना देखील सहज जिंकला. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.